मित्रांनो, सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. मात्र एक असाच भयंकर व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. बातमी पाहण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, जर तुमचा मुलगा अंगणामध्ये खेळत असेल तर आत्ताच सावधान व्हा. अशीच एक घटना घडलेली आहे. जेव्हा मुलगा अंगणामध्ये खेळत होता आणि आपले आई वडील हे दुसऱ्या कामामध्ये व्यस्त होते. जेव्हा मुलगा अंगणात हा एकटा खेळत होता तेव्हा मात्र एका पक्ष्याची नजर त्या मुलावरती पडली. तुम्हाला जर हा पक्षी कधी दिसला तर वेळीच सावधान व्हा आणि आपल्या मुलांना अंगणामध्ये खेळण्यास सोडू नका. जेव्हा लहान मुलगा एकांतामध्ये आपल्या घराच्या अंगणामध्ये खेळ खेळत होता तेव्हाच एका पक्ष्याची नजर पडली. तो पक्षी दुसरा तिसरा नाही बलकी गरुड आहे. या पक्ष्याची मुलावर नजर पडताच पक्ष्याने आकाशात झेप घेऊन मुलावर झेप टाकली आणि चक्क मुलाला घेऊन पक्षी हा हवेत उडाला. वेळीच मुलाने आरडाओरडा केल्यानंतर मुलाच्या वडिलांना समजले आपला मुलगा बाहेर रडत आहे. तेव्हा वेळीच मुलाचे बाबा घराच्या बाहेर पडले. मुलाच्या वडिलांनी पाहिलं आपल्या मुलाला चक्क गरुड हे हवेमध्ये घेऊन चाललेलं आहे. तेव्हा त्यांनी कोणताही विलंब न करता त्या गरुडाच्या पाठीमागे धाव घेतली आणि गरुडापासून आपल्या मुलाची सुटका केली.